लगेच धावत निघला भाई.
आपण असं आपल्या पोरांना बोलवलं किती वाईट वाटतंय ना.
काय?
म्हणजे जी समज आता काल आपला नाश्ता होता बरोबर ना, कालच म्हणजे जी पोरं आली असती ना बहुतेक, तर ती आपण जर बोललो आज घेऊया आज नाश्ता आहे, तर किती पोरं आली असती.
हं. हं.
एवढं तर मनात लागलं, काय विचार करत असतो आज चुकून खाली पोरं.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय.
भाऊ नाही दिसत तू लाईव्ह. लाईव्ह चालू नाही झाली वाटतं.
आली आली ना, आता येईल बघ, एक मिनिटानंतर येते, एक मिनिटानंतर येते.
हे बाई पास
ए पेलवणला आली बघ, पेलवणला आली असेल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे KayPan डॉट कॉम आणि तुम्ही पाहताय ओम साई सिद्धी गोविंदा पथक का असू दे ना.
नको चालू करू. यांची काय फालतूगिरी तर.
आणि हा सरावाचा सोळावा दिवस आहे मित्रांनो, आणि कशा प्रकारे प्रॅक्टिस चालले ते तुम्ही पाहताय.
अरे मग समोर तर शिडीने ढकलला आतमध्ये, मग मुन्नीला घेऊन का मध्ये जाऊ का?
कशा प्रकारे सीडी लागते ते आपण पाहतोय. तीनची तीन झालेले आहेत आणि रिक्षा आली होती, त्यामुळे आपण जरा मोबाईलवर केला होता. दुपारी खूप मजा आली होती लाईव्हला फुल. आज जवळजवळ ना किती बाराशे लोक होती, पण खूप खूप चापराट होता सगळं, शिव्या बिव्या चालू होत्या.
काय बोलतो?
हा फुल धिंगाणा केला होता.
काय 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 पण कुठे?
असं टाइमपास भंकसमध्ये पोरं फोन करतात ना, त्यांना लाईव्ह जा, आणि ते तिकडनं कमेंट करतात, मग आपण इकडनं भंकस चालू.
हा.
ते लय लय मजा आलेली, पण ते मी ठेवत नाही, डिलीट करून टाकतो. फक्त हंडीचे ठेवलेत, एक पण बघत नाही. टाकली ग्रुपमध्ये ती लिंक, घरात बसणारे बघतील ना.
कुठे गेली?
बंद कर. नाही बंद नाही, आता बंद नाही, चालू. वाजले फक्त अकरा.
मी या ऑफिसला श्रीकृष्णाला मी ऑफिसला.
हा अच्छा, श्रीकृष्ण ते कॉन्ट्रॅक्टर आहे ना तो, मोठा आहे तो, नाव आहे त्याचं मोठं. ए थांबा रे, सहा लावायचे आहेत.
आम्हाला मजबूत कमाई आहे.
ए पाणी दे रे बाबू.
हाय गाईस, कसे आहेत तुम्ही?
वाटाण्याचा.
Welcome to
आणि तुम्ही पाहताय तो स्थितीत त्याचा मला आज हा अंग्रेज की औलाद.
welcome to our vlog guys. थोडा अंग्रेज बनना पडतंय गाईस.
ओके, नाही नाही, आम्ही मराठीतच भारी आहोत.
येस, मराठी पण भारी आहे, पण थोडा इंग्लिश यायला पाहिजे.
अरे तुझा विषय हार्ड आहे, तुझ्या खिशात क्रेडिटचं कार्ड आहे.
येस,
You know ना.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहताय ओम साई सिद्धी गोविंद पथक, कुंभारखानपाडा, डोंबिवली वेस्ट. आणि ह्याचा
वेस्टचा सगळ्यात बेस्ट पथक आहे.
मी येऊ का?
ओके.
आता आमच्यासोबत कोण आहे माहितीये का?
आणि हा, आपण एक मुलाखत घेऊया.
पेलवान आहे. हा,
आपले जे आहेत सिद्धेश पाटील, खूप माझा खूप मोठा समर्थक आहे सिद्धेश.
सिद्धेश पाटील मोठा महाराष्ट्र केसरी.
आणि त्याच्याबद्दल आपण या गोविंदाबद्दल आपण जाणून घेणार आहोत की सिद्धेश, ए थांबा रे सिद्धेश, काय सांगशील?
अध्यक्ष अध्यक्ष
आजचा कितवा सोळावा दिवस आहे, कशा प्रकारे प्रॅक्टिस चालू आहे? एक्कावन्न लोक आपल्याला बघतात आजच्या तारखेला.
प्रॅक्टिस तर खूप छान प्रकारे चालू आहे, पण आता सध्या पोरं खूप सिरियसली घेत नाही.
हो हम्म.
तर आता पोरं खूप कमी, आता संख्येने पण पोरं खूप कमी आहे ना. जी पोरं रोज येतात ते काय म्हणतात, आम्हाला काय काम धंदा नाही का, आम्ही इथे रोज येऊन बसतो.
हम्म.
तर मला त्या पोरांना विनंती आहे, ज्या घरी बसून ते रिप्लाय पण देत नाही ग्रुपवर, का येणार का नाही येणार, ते स्वतःच्या कामापुरती बघतात.
हम्म. ऐंशी. हा.
त्यांच्यासाठी मला एकच हे बोलणं आहे, तुम्ही आता असे चाले नका करू.
बरं.
मंडळाला जरा विचार करा. पोरं एवढे विचार येतात, कोण आपला धंदा सोडून येतो, काय आपलं काम सोडून येतो.
बरोबर.
तर तुम्ही पण जरा तुमचं हे दाखवा, मत दाखवा, काय चार्ट करा, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, का तुम्हाला पैसेच कमवायचे.
हम्म.
हेच मला म्हणणं आहे मंडळाशी, बाकी काहीच नाही. बाकी आमचं मंडळ खूप छान आहे, आमचा अध्यक्ष पण खूप छान आहे, एकदम फुल पोरांना मनापासून सांभाळून घेतो ना.
हम्म. बरोबर.
तसेच आमचे सोनेश दादा म्हात्रे हे पण जरा पोरांवर खूप कंट्रोल दाखवतात, पोरं यांचा खूप ऐकतात.
हा.
साथ आहे, साथ आहे.
आणि मला काय म्हणायचं पेलवान, तू दरवर्षी त- खाली ब- बेसला असायचास, या वर्षी नाही आहेस, तर यामागचं कारण काय सांगशील?
बोला बोला. हा नाही, या वर्षी आहे आपण, पर शेवटच्या दिवशी.
ए यायला बोल रहा है उधर जावे, चल रे तिकडे, चल रे, चल चल चल, जाऊ दे.
तुमचा इंटरव्ह्यू नंतर रे भाई, तुमचा इंटरव्ह्यू नंतर एकेकाचा.
बस बस, आज
नाईन्टी फाय लोक तुला बघण्यात आतुरच लोक, नाईन्टी फाय लोक चाललेली आहेत लाईव्ह मध्ये आजच्या.
ना, आजच्यासाठी समाप्त, बस बस काफी.
हा. म्हणणं काय सांगशील म्हणना?
नाही, आता थर लावू आम्ही, पाच लावू.
हा, चला. हा, मुन्नी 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 चिक आमच्या सगळ्यात चिकना माणूस मुन्नी.
आम्ही खूप खुश आम्ही खूप खुश आहोत अशी पोरं आहेत आमच्याकडे.
मुन्नी, काय सांगशील? तुला चार एक्के घेताना कसं वाटतं? चार एक्के घेशील का तू?
नाही बाबा, चार एक कुठे जमणार?
मग तू का कुठल्या कशात आहे तू?
तीन.
तीन एक्केमध्ये आहेस आणि बेकीमध्ये पण आहेस. मग यावरती स- सात तर लागतील का?
मग हंड्रेड पर्सेंट.
हा, हंड्रेड पर्सेंट फुल कॉन्फिडन्सली.
कॉन्फिडन्स आहे, कॉन्फिडन्स.
तिकडे फिरो कॅमेरा.
हा, ते बघ.
हा.
ते बघताय.
ओ
हो, हो.
हे मागच्या टायमाला जरा झालं, पण या टायमाला
हा. ला- लागणार.
ऐकणार नाही, ऐकणार नाही.
जिद्द जिद्द आहे ना, जिद्द आहे, चिकाटी आहे.
चिकाटी सगळं आहे.
ठीक आहे.
चला चला चला, बॅक टू पेवले काय
चला रे चला. बोलून नाही पण करून दाखवणार.
त्याच्यावर लय चल
गिऱ्या,
अरे तुला लाजा वाटतात का इथे पब्लिकला?
तुम्ही पाहताय आपला गिऱ्या आणि हा खूप मंडळाचा जुना माणूस आहे.
Indian splitting cobra.
ए कोबऱ्या हो.
पहिले बाहेर असतो, चल आतमध्ये.
सेवन्टी वन सेवन्टी वन.
ए, चल रे आतमध्ये.
चला मित्रांनो, मित्रांनो तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही मित्र बघताय, खूप आपल्या गोविंदामध्ये उत्साह उत्साहाचं वातावरण आहे आणि खूप जोरामध्ये आपली प्रॅक्टिस चालू आहे. कॅमेरेवाल्याला हा हे करा.
चला आता फोकस प्रॅक्टिस के करा, शिव्या बंद आणि प्रॅक्टिस. आपले तिकडे आहेत मार्गदर्शक प्रशिक्षक विघ्नेश म्हात्रे चौथा. आणि आता पुन्हा एकदा त्याच जोमामध्ये.
तुमच्या इकडे कोण पोरं असतील येऊन टाका इकडे.
इस चैनल पर जनता लाइव देख रही है, दस करोड़ लोग देख रहे हैं, जनता यही जानना चाहती है,
उनको बोलो तुम्हारे पास भी एक्स्ट्रा लड़के रहेंगे तो इधर आ जाओ बंदे, इधर चालू है फॉर्म भरना चालू है इधर.
तो इधर भेज दो.
आणि रोज खा खायला पण भेटतात बरं या.
हा, उद्या उद्याचा मेनू काय आहे?
उद्या मिसल पाव आहे.
हा?
आणि काय समोसे विमोसे होते.
उद्या मिसल पाव आहे, मिसल पाव मित्रांनो, उद्याचं स्पेशल मेनू आहे मिसल पाव.
आपला समोसे उद्या मटन.
रोज असतो स्पेशल.
हा, काल पेटीच्या वाढदिवसानिमित्त खूप काय काय होतं.
वॅकेन्सी चालू आहे.
उद्या चिकन तंदूर बिर्याणी भेटेल. कोणाला मोठा लेग पीस पाहिजे असेल त्यांनी नाव नोंदणी करा इकडे. चार लेग पीस आहे.
तर चला पुन्हा एकदा तो जोश आणि तोच उत्साह, त्या उत्साहाच्या वातावरणामध्ये तुम्ही बाबू बाबू हा एक सुंदर असा क्रिकेटची कॉमेडी करतो. बाबू, मंडळाबद्दल काय सांगते थोडंसं थोडक्यात?
मंडळाबद्दल काय सांगू आता,
हा
प्रशांत खातो काय आपले?
मंडळात पोरं जरा आता थोडी थोडी यायला लागले, म्हणून आता सराव जरा कडक चालू आहे.
हा हा
अजून कडक व्हायची तयारी झाली आमची.
जिमला जातोस ना?
जिमला जातो ना, आज एक डझन खाल्ले.
केली किती घालली?
रे
मुस्कान गुप्ता, ए हो, ए सिद्धेश, तू फक्त कमेंट वाजते आज.
काय आलंय बोललो?
चार तीन तीन.
अब कश्मीर में काम करते हैं.
आयला हे कोण आहे?
हाँ, ये कहाँ है मुस्कान?
कोण आहे भाई?
तुम तारकेश्वर कौन है?
मी तर ना नसेल हो.
भैया का घर कहाँ है?
मुस्कान गुप्ता हो काय?
वो क्या रहा है?
हा, हे या
यहाँ दहीहंडी का प्रैक्टिस हो रहा है.
या हम मुजरा कर रे.
ए, नहीं नहीं मुझे नहीं, इतना भी गंदा कमेंट नहीं करने का. अपने दोस्त लोग को जानना चाहते हैं, जनता जानना देखना चाहती है. चला पुन्हा एकदा.
ए, शांत बसा रे.
जरा अवस्था दाखवूया, परिस्थिती गंभीर आहे.
हा, हा. इकडे
प्रत्येक प्रत्येक मंडळाला सूचना आहे.
हं.
इकडे बघ रे, इकडे बघ, नका कापून येत जावा, लागले त्याला मित्राला.
नख कापून या लागले प्रत्येक नख नेल कटर उद्या आणायला लागेल मला.
प्रत्येक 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 मंडळाच्या पोरांनी नका कापून येत जावा, नाही तर हानिकारक आहेत.
हो हो, नेल कटर का.
धार धार वस्तू आणू नये.
हम्म टोकदार आणि धारदार.
हा जो लाईव्ह आपण करतोय, घरी बसून जे प्रॅक्टिस कर बघतात त्यांच्यासाठी लाईव्ह केलाय आपण, की घरात बसून तुम्ही आनंद घ्या, कारण तुम्हाला भारी. दीपेश पाटील, लव फ्रॉम पनवेल. का डोंबिवली लाज लाज वाटते का डोंबिवलीत राहून? <laughs> हे बा असे असतात आपल्या तर राहायचं. हा
नाही, तो बोलतो डोंबिवलीमध्ये असे स्प्लिटिंग कोबरा असतात, ते कुठे पण हे करतात, म्हणून मी जरा पनवेल मध्ये जातो.
अरे मी दाखवतोय लांबून पब्लिक बघते. ए भाई, तू गेम नाही समजला, तू गेम नाही समजला.
भाई, आपल्या पाकिस्तानवरून पण लोक बघतात.
मी पनवेल लांब लोक बघतात.
Love from Panvel, Panvel welcome Dipesh Patil, तुमचं स्वागत आहे.
Love from London.
हे चला हे. चला पुन्हा पुन्हा त्याच जोशामध्ये नवीन प्रयत्न बघूया आता किती थर लागतात. तर अं, दुसरा थर उभा राहिलेला आहे. Love you all, love you, love you का Dipesh, love you, love you too bro. Love for London. चढलाय मुन्नी, तीन तर झाले, चौथा गेला, टॉपर गेला. बघूया मयूर म्हात्रे.
उतरू का? उतरू उतरू का यार?
ही घाबरली बिचारी. कोण ते उतर या ए पाठव याला.
मी उतरू का?
आता बघताय एक दोन तीन चार. सुंदर सुंदर प्रयत्न. नाही झाला अजून. आणि पाच थर, पाच थर ही प्रयत्न होता, सुंदर प्रयत्न. अलगच असा एकदम छान असं. कोणाची बायको भांडते? आ हे का उतरत का नाही हो? हे हा उतरायला ना खूप टाइमपास करतो रे मुन्नी. काय असं होतं उतरताना? काय होतं? कला घाबरत. लवकर तिकडे भांडणं झालेत.
चला कॅमेरा घेऊन जाऊ, कॅमेरा घेऊन चला. हाणामारी हाणामारी.
आणि दोघांनी नवरा बायकोनी कुत्र्यालाच मरला नाही ते रात्री.
वॉचिंग फ्रॉम सांगली, सांगली से देख रहे, सांगली से. सांगलीवरून आपले मित्र पाहतात आपल्याला सांगलीवरून.
ए वाट्याला.
वॉचिंग फ्रॉम कोल्हापूर, कोल्हापूरवरून आपला मित्र आलेला आहे. कोल्हापूर, कोल्हापूरचे मित्र आपल्याला जॉईन झालेले आहेत कोल्हापूर. चला सांगली मिरज सातारा, सांगली मिरज सातारा कोल्हापूर मार्गे जाणारी गाडी पलाट क्रमांक चार वरती उभी आहे.
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी.
Live live.
Kolhapur Solapur जाणारी गाडी नंबर पंधरा बावन्न.
ए टॉप व्यू, टॉप व्यू, टॉप व्ह्यू आलाय.
क्रमांक दोन वरती उभी आहे. प्रवाशांनी लक्ष द्या, प्रवाशांना लक्ष क्रमांक दोन वरती गाडी गाडी कोल्हापूर सातारा, कोल्हापूर सातारा.
गाडी क्रमांक पंधरा बावन. गाडी क्रमांक पंधरा बावन, पंधरा बावन, कोल्हापूर सोलापूर जाणारी.
हे आपला युट्यूबर, ह्यो युट्यूब, ह्यो बघा ओनर बघा आपलं काय चालू आहे.
युट्यूबर.
कोल्हापूर सोलापूर जाणारी
त्यानेच दिला, कशाला देतो रे माझ्या हातात वापस माझ्या शिवाय ऐकतो.
महिला आघाडी. ही अशी महिला आघाडी आमची बघू शकता तुम्ही, काव्या वजय.
S S two tube ninety nine भाई चाकण, welcome भाई ब्रो, welcome welcome.
ते बोलतात ना, ते बोलतात ना जसं ते बोलतात ना दिसतो तसा नसतो, तसा हा एक जणला घेऊन
चाकणवरून आपल्याला पाहतायत. हम्म. हम्म.
गोट्या. एकाला घेतला मी आई जाऊ Kavya आई धावाडा
भाई चाकण, चाकणवरून आपले मित्र पाहतायत. S S tube ninety nine
Kavya काव्या
सुई मारले की बाहेर.
वजेला
ए ए ए गोट्या प्रश्न
काकूच चाललेला आहे कचरा टाकायला, तुम्ही बघताय.
बाबा यो म्हणजे ना माणूस तुला भाऊ आहे ना तू, भाऊ आहे म्हणते गांडाच्या बरोबर पण गांड मारतो आहे भावाला.
त्याच्या पाय
तुला मी नाही घेतले, तुला मी घेतले ना.
असं सांगू आम्ही.
काय रे?
बसल्या बसल्या तुम्ही सलामी दे ना.
काय झालं?
मग ते बसूनच सलामी दे ताटवरती आहे.
नाही मला तो उभा राहूच शकत ना, अपंग आहे बरोबर.
तेवढे साडेसहा लागलेत तर. अरे ए बाबा गप ना बाबा, काय चाललंय तुझं? त्या लफडा करून ठेवतो लोकांना, पब्लिक जमा करून ठेवतो गाडी.
सो गाईज धन्यवाद, असाच प्रतिसाद मिळू द्या. Bye bye.
Bye bye guys.